नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया माहे डिसेंबर महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार हे मोठे आर्थिक लाभ, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात माहे डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे, कारण डिसेंबरमध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीवर मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून आणखी 3% महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल, कारण सद्यस्थिती सदरचा निर्णय आचारसंहितामुळे प्रलंबित आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून एकूण 53% दराने महागाई भत्ताचा लाभ महागाई भत्ता फरकासह लागू करण्यात येणार आहे. घर भाडे भत्ता म्हणजेच HRA. राज्य शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर हे 50% पेक्षा अधिक झाल्यास घर भाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहेत. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 5/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार डीएचे दर हे 50% पेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% आणि 10% अशी घर भाडे भत्तामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. वेतन त्रुटीचे निवारण. सातव्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहेत अशा वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल वित्त विभागाकडे तयार आहे. तर निवडणुकीनंतर सदरचा अहवाल राज्य शासनास सादर केला जाईल व मंजुरीनंतर सुधारित वेतन श्रेणीनुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल. धन्यवाद.